प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रधान भूमीत विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञान मंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक, कवी, ज्येष्ठ लेखक आणि विचारवंत असणारे आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सर आपल्यासोबत आहेत आणि सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर हा आपला विशेष कार्यक्रम आधारित आहे. सर, तुमचं मनापासून स्वागत. आजच्या कबीरवाणीमधून काय तुम्ही सांगणार आहात? करूयात आपण एपिसोडला सुरुवात. कबीर असं म्हणतात, जाती न पूछो साधू की, पूछ लीजिये ज्ञान, मोल करो तरवार का, पडा रहन दो म्यान. ज्ञानी माणसाला जातीपेक्षा ज्ञान किती महत्वाचं आहे हे कबीर या दोह्यातनं सांगतात. अधिक काय सांगाल याबद्दल?
याचा मराठी अर्थ असा आहे की विचाराविन जात साधूची, फक्त विचारा ज्ञान, मोल करा तलवारीचे आणि पडू द्या म्यान. याचा अर्थ असा आहे की आपण आपल्या देशामध्ये एक अशी प्रथा आहे की जोपर्यंत आपल्याला जात कळत नाही कुणाची तोपर्यंत आपण अस्वस्थ होतो. आपण जर रेल्वेमध्ये प्रवास करीत असलो किंवा कुठे प्रवास करीत असलो, शेजारी कोणी असला तर आपण मग अस्वस्थ होतो आणि विचारतो आपण कोण. मग ते सांगतात की माझं काय नाव आहे ते सांगतात आणि ते सांगितल्यावर आपल्याला लक्षात येतं की अजून काही लक्षात तर येत नाही आहे कोण आहेत. मग म्हटलं ते तुमचे नातेवाईक कोण आहेत. मग ते नातेवाईक ते म्हणतात ते आमच्या कुणी नाही, अमुक नाही. आणि मग एकदा कळलं की तो आपला आहे किंवा आपला नाही, तर मग त्याच्याशी कसं बोलायचं पुढं हे आपण ठरवत असतो. अशी ही मोठी गंमत आहे आपल्या देशामध्ये. महाराष्ट्र पुरोगामी असल्यामुळे त्यात फारसा असा प्रसंग येत नाही, परंतु आपण इतरत्र कुठे गेलात उत्तरेच्या बाजूला तर सामान्यतः पहिल्यांदा ते कोण हो अशी जात विचारतात आणि मग तुमच्याशी संवाद साधतात किंवा याच्याशी कसं बोललं पाहिजे. तर हळूहळू या शिक्षणामुळे, वेगवेगळ्या आंदोलनामुळे, वेगवेगळ्या विचारामुळे हा भाग कमी होत आहे. तर कबीर म्हणतात त्यावेळी की तुम्ही कुणाची जो साधू आहे, जो ज्ञानी आहे त्याची जात विचारू नका.
फक्त ज्ञान विचारून घ्या की तो काय सांगतो, त्याच्याकडे काय आहे. कारण त्या काळात काय अशा पदव्या किंवा उपाधी नव्हत्या की ते स्वतःपुढे लावून सांगत की मी BA आहे, मी MA, असं काही करता येत नव्हतं. आणि त्यामुळे जो ज्ञानी मनुष्य आहे त्याची कधी जात विचारू नये. याचं कारण आहे, कबीर पुढे सांगत असतात, साधूमध्ये 36 जाती आहेत आणि असे लोक साधू झालेले आहेत, तेव्हा तुम्ही कुणाकुणाला विचाराल? आणि सगळ्या प्रकारचे लोक आहेत. त्यामुळे साधूमध्ये ब्राह्मण आहेत, दुसरे आहेत, इतर सगळ्या समाजाचे आहेत. मग तुम्ही कुणाची जात विचारू नका, त्याचं ज्ञान पहा. आणि आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा लंडनला गेले आणि तिथून पदवी घेऊन आले, बडोद्याच्या महाराजांनी त्यांना ती त्यांच्यासाठी स्कॉलरशिप दिली होती आणि अट होती की त्यांनी बडोद्यामध्ये काम करावं. पण ते जेव्हा डिफेन्स सेक्रेटरी या पदाखाली, म्हणजे साध्या एका ऑफिसमध्ये साहेब आपल्या महाराजांच्या सयाजीरावांच्या लागले, तर त्या ठिकाणच्या पिऊननं देखील त्यांना दुरून वागण्याचा प्रयत्न केला. त्यांना कुठलंही सहकार्य केलं नाही, त्यांना राहायला घरही मिळालं नाही. आणि अशा अवस्थेमध्ये की तो इतका ज्ञानी मनुष्य जो लंडनमधून उपाधी घेऊन आलेला आहे, इतका शिकलेला आहे, पण त्याला राहायला घर मिळू नये. ज्या याच्यामध्ये बोर्डिंग, ज्या लॉजिंगमध्ये राहिले तिथल्याही लोकांनी त्यांना घालवून दिलं. आणि त्याच दिवशी ते अक्षरशः एका झाडाखाली उभे राहिले आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आले की आता याचं काय करावं. हे तर त्यांचं दुःख होतं, पण दुसरं एक गमतीचा भाग म्हणजे असा की त्या काळात एका सुशिक्षित जाणणाऱ्या माणसानं कुठेतरी जाऊन स्वजातीय, पण स्वजातीयपेक्षा लोक कमी मानतात अशाकडे जाऊन न्याहारी केली होती. त्याची बातमी त्या काळात वर्तमानपत्रात होती की तिथे जाऊन यांनी न्याहारी केली किंवा काही खाल्लं. इतकंच काय, आपल्याला आश्चर्य वाटेल की इथे टिळक एका पार्टीला गेले होते, त्यावेळीसुद्धा लोकांनी सांगितलं की तिथे जाऊन त्यांनी बिस्किटं खाल्ली. म्हणजे आपले वाद कशाबद्दल होते, कोणी कुठे न्याहारी केली, कुठे बिस्किटं खाल्ली. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, मुंबई वर्णनमध्ये एक जोडपं फिरायला गेलं समुद्रकिनारी, त्याचीही बातमी होती की समुद्रकिनाऱ्यावर हे फिरायला गेले. म्हणजे याचा अर्थ समाजामध्ये जात ही व्यवस्था किती मूळ धरून आहे आणि कसं त्याच्याबद्दलचं प्रतिक्रिया क्रिया प्रतिक्रिया होऊ शकतात, फार आश्चर्यजनक आहे. पण आता ज्याला म्हणतात त्याला जागृती याच्यामध्ये होते आहे. तर कबीराने विचारलं की बा याची जात विचारू नये. डॉक्टर आंबेडकर हे डिग्री घेऊन आलेले आहेत, सुशिक्षित आहेत आणि अशा माणसाला तुम्ही वरून फायली जर दिल्या म्हणजे न शिवता तर त्याला किती दुःख होणार आहे. कारण त्यांनी तिकडचा उदारमतवाद पाहिला ब्रिटनचा, की तिथे तर काही नाही. आणि आश्चर्य वाटेल की त्यांनी एकदा आपल्या सहकार्याला इंग्लंडला पाठवलं, ते जस्टिस भोळे होते, तर ते दिसायलाही चांगले होते, म्हणजे गोरेपान होते चांगले. पण त्यांनी तिथे भाषण करताना सांगितलं की पहा म्हणे, आम्ही भारतामध्ये आम्हाला अस्पृश्य म्हणतात, तर ते गमतीनं ते लोकांनी त्यांना हात लावला किंवा ह्याच्यात अस्पृश्य असण्यासारखं तुमच्यात काय आहे म्हणून. तेव्हा लंडनच्या लोकांनी भोळे साहेबांना असं स्पर्श करून पाहिलं की इथं काय आहे. आपल्या समाजामध्ये गेली हजारो वर्ष हा रोग होता जातीयतेचा, आणि कबीराच्या काळात तर खूप जास्त असेल, कारण ते जुलाहा आहेत, अमुक हा तमुक आहे, अमुक हा तमुक आहे, आणि मग त्याच्याशी वागणूक कशी करायची हे जातीनुसार क्रमानुसार ठरत असे. आणि अशा काळामध्ये कबीराने सांगितलं की जे साधू आहेत, संत आहेत, त्यांना तुम्ही जात विचारू नका आणि फक्त त्यांच्या ज्ञानाची परीक्षा घ्या आणि ते ऐका.
जात विचार.
ज्याप्रमाणे तलवार जी असते ती महत्त्वाची आहे, तलवारीची धार महत्त्वाची आहे आणि ज्या तलवारीच्या उपयोगानं आपण संरक्षण करू शकतो, लोकांचा प्रतिकार करू शकतो, अशी तलवार महत्त्वाची आहे की त्याच्यावरचं कव्हर महत्त्वाचं आहे. म्यान म्हणजे तलवारीवरचं कव्हर, आणि ते कव्हर महत्त्वाचं नाही आहे, तलवार महत्त्वाची आहे. जर नुसतीच म्यान असली तर त्याचा काय उपयोग आहे. आणि म्हणून वि. स. खांडेकर फार चांगल्या पद्धतीनं म्हणतात की भावना आणि बुद्धी हे कसं तलवारीच्या पात्यासारखं असतं, की भावने वाचून बुद्धी म्हणजे मुठी वाचून तलवार, की मुठी वाचून तलवार असली तर काही उपयोग नाही, किंवा नुसती मूठ असूनही उपयोग नाही आणि पातं असूनही उपयोग नाही.
काय उपयोग आहे त्याचा? मूठ असेल तर काय उपयोग?
या दोघांचा समन्वय झाला पाहिजे.
नक्कीच.
तेव्हा ज्ञानी मनुष्य आणि ज्ञानी माणसाची जात ही न पाहता फक्त ज्ञान पाहणं हे फार महत्त्वाचं आहे. माणसाची योग्यता ही त्याच्या जातीवर ठरत नसून ती त्याच्या वर्तणुकीवर, ती त्याच्या लोकांशी कसा संबंध ठेवतात आणि त्याचा समाजाविषयीचा जो व्यापक दृष्टिकोन त्याच्यावरून ठरत असते. म्हणून कबीरांची ही जी सांगण्याची रीत आहे ही अशी महत्त्वाची आहे की तुम्ही जातीकडे लक्ष देऊ नका.
गरजे मेघ दामिनी चमके, थेंबे थेंबे कोसळती धारा, सर्व सरोवरी कमळ उमलले, ते प्रकटे ज्योतिर्धारा, असं म्हटलंय. कबीरपंथीयांनी कबीरांच्या जन्माचं वर्णन या सुंदर शब्दामधून केलं आहे, तर याचा नेमका अर्थ काय सांगाल थोडक्यात?
जन्माविषयी हो. नाही, नेमका अर्थ असा आहे की पहा की जो जो महापुरुष जन्माला येतो त्या महापुरुषाचा जन्म हा दिव्यत्वाकडचा असतो, अलौकिकत्व असतो, हे दाखवण्याचा प्रयत्न असतो शिष्यांचा. खरं म्हणजे ती माणसं सामान्य ह्याच्यातूनच येतात, नेहमीप्रमाणे येतात, सृष्टीक्रमानुसारच येतात, प्रकृती धर्मानुसारच येतात. परंतु शिष्यांना असं वाटतं की आता इतका चांगल्या माणसाचा जर जन्म झाला असेल तर तो कसा झाला असेल, आणि मग त्यातल्या गुणांचा जो परिपोष त्यांना मिळालेला आहे मग ते त्याच्या जन्मकथेमध्ये घालतात. कारण किंवा कशी जन्माची त्याची हकीकत झाली असेल, तर मग सर्वात पवित्र गोष्ट काय तर कमळ आहे. आणि कमळ आणि जलधारा आणि ते सौंदर्य की त्यात ते प्रगट झालं. आणि मग आपण पाहतो की अनेक महापुरुषांच्या अशा दंतकथा प्रचलित होतात की ज्याच्यामध्ये ते अलौकिकत्व दिव्यत्वाला प्राप्त झालेले आहेत. आणि हळूहळू मग त्या खूप पसरत जातात आणि मग लोकांना वाटतं की खरोखरच ते असे आले आणि जणू आभाळातून आले. मग हे जे सगळं लोकांना पटवण्यासाठी की आपला गुरु फार महत्त्वाचा आहे यासाठी ते खूप सुंदर वर्णन करतात.
या कथा.
आणि साहित्याच्या दृष्टीनं ते वर्णन चांगलं आहे, काव्यात्म्याच्या दृष्टीनं ते वर्णन चांगलं आहे, आणि आपल्या महापुरुषाच्या महात्म्याच्या दृष्टीनंही ते खूप आवडीचं आणि वाचलं जातं. म्हणून ते वर्णन त्यांनी सुरू केलेलं आहे की कमळ उमलले होत्या जलधारा. आणि कमळ हे एक पावित्र्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे मग त्याच्याविषयी अधिक लोकांना आस्था असते की आपुलकी वाटते की कमळा जन्म झाला. आपण पाहतो देवदेवतांचा सुद्धा कमळावरती बसवलेला असतो, कारण लोकांना सौंदर्यदृष्टी आहे, पण ते सौंदर्य त्यांना आपल्या दैवतामध्ये द्यावं असं वाटतं.
हो.
मंदिरामध्ये सुद्धा शिल्प करावी असं वाटतं.
हो.
आणि हजारो वर्ष आता भगवान बुद्धाला सुद्धा ते कमळावर आसनावर बसलेले आहेत. खरं म्हणजे कमळाच्या आसनावर बसून काही तपस्या होत नाही. तपस्या अक्षरशः झाडाखाली बसूनच दगडाच्या ओट्यावरती झाली असेल. पण सद्भाव भावना या ज्या असतात, भक्तिभावना, आणि मग त्या भक्तिभावनाच्या उचंबळातून एक सौंदर्यबोध, आणि त्या सौंदर्यबोधातून शिल्प, आणि त्या शिल्पातून लोकांना अधिक आपल्या महापुरुषापुढे विनम्र करणं, या ज्या गोष्टी मनात असतात त्यातून मग कवी, कलावंत, निराळे शिल्पकार हे अशा प्रकारची शिल्प तयार करतात.
ही यामागची भावना. नक्कीच हे घडत असतात. अशीच कबीरवाणी चालू राहील. तुम्ही प्रत्येक भाग बघा, त्यासाठी Vishwashanti Darshan हे चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा Vishwashanti Darshan हे चॅनल. सर, तुम्ही इथे आलात आणि इतकी सुंदर माहिती सांगितली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
याच घटातून बाग बगीचे निर्माताही यातरे, याच घटातून समुद्र साथी अनतारे नवलाखरे.
कसं आहे की लोक म्हणतात की स्वर्ग कसा असेल, तर सुंदर बगीचे आहेत तिथे. आणि कबीर म्हणतात की अरे हे कुठे प्रत्यक्षात नाही आहे, स्वर्ग ही कल्पना आहे.